हॅलो भावांनो बहिणींनो नमस्कार. कसे आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, मस्त आहे. तर फ्रेंड, मी चालले आता अ, माझ्या मुलींचा, छोट्या छोट्या मुलींचा, अ, आमच्या गावात शाळा आहे चौथीपर्यंत, तर तिथं आमच्या मुलींचा आनंद बाजार भरलाय. तर मी मच्छी दिलेत फ्राय करून विकायला. तर तुम्हाला दाखवते नेमकं मच्छी दिलेत का काय दिलेत. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की माझा हा ब्लॉग पहा. पहिली दुसरी पहिली दुसरी तिसरी चौथीच्या मुलांचा हाही हा बाजार. आणि आमच्या गावात रांजणीमध्ये, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, आणि आम्ही राहणार रांजणीचे आहेत. खूप साऱ्या कमेंट पण येत होत्या. तर हे आहे आमचं गाव, पा तालुका पाथर्डी आणि जिल्हा अहिल्यानगर हा आहे. तर तुम्ही विचारित होते फ्रेंड, त्याच्यामुळं मी सांगितलं. आणि तो खूप छान असा बाजार आहे. तर मी चालले तिकडं बाजारला आणि खरेदीसुद्धा करणार आहे मी मस्तपैकी. संपूर्ण ब्लॉ ब्लॉग पाहायला विसरू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मच्छी मच्छी दिले, तुम्ही नक्की पहा काय दिलंय नेमकं. हसतील मला सगळे.
इकडे या ना, वरतून घ्या ना.
छोट्या छोट्या मुलांचा बाजार भरलाय, पाहू शकता तुम्ही. तर खूप छान विकायला काय काय आणलंय ते पहा. खरेदी पण करायला आले तर. हा, हे काय तुला घेते ना. खरेदी केली का? काय काय घेतलं? घेतले का तुम्ही? घेतलं का काही खायला? तुम्ही विकायला का म्हणून नाही आणलं काही? खायला आला होता तोय. तुम्ही खायला आलतात का? सर पाहू शकता, हा माझा छोटा मुलगा. आणि तू काय आणलंय ग? तू पूजा सोबत आली का? तू खायला आली वय? ही माझी पूजा, ही माझी पूनम. पूजाने गुलाबजामुन आणले होते, पूनमने उलगुले आणले होते, ह्या दीदीने पोहे आणले. पोहे आणलेत होय तू? छान आहेत. तू काय आणलंय? गुलाबजामुन आणले तिनं पण. हिने इडली सांबर आणलंय, खूप छान आहे. श्रावणी, तू काय आणलं होतं?
मंचुरियन.
मंचुरियन विकले. हिने भेळ आणलेली आहे, हे पोहे, ही भेळ. तुम्ही काय आणलं होतं? खायला आलतात काय?
हे खायला आले होते नुसते. ए वरडाना खरेदी करती? हा काय घेती? पोहे पोहे घेऊ राहिली ती. अरे माझ्या पूजापाशी तर खूप जास्त गर्दी झाली. <laughs> घ्या घ्या घ्या.
chanda Pawar.
हा आजीनाथ भाऊ त्यांनी सगळ्याची खरेदी केली आणि जेवायला पण बसले. हा. पाहू शकता तुम्ही. आता घ्या पाची पकवान आहे का? मी पोहे खरेदी केले. मला पोहे खूप जास्त म्हणजे आवडतेत पण, आणि नाश्ता पण दहा वाजलेत ना तर सकाळचा नाश्ता पण होतो. तर हे पाहू शकता, हे पाहू शकता पोहे घेतले मी आणि अजून दहा रुपयाचे घेतले होते तर ते प्रेमनी माझ्या खाल्ले. तर फ्रेंड पाहू शकता तुमच्या दाजींनी तर खूप खरेदी केली आणि खाऊ पण राहिले तिथंच, त्यांना भूक लागली तर खूप जास्त खरेदी झाली मुलांची मुलींची. पाहू शकता पैसे वाटून राहिलेत, मोगा त्यांनी खाल्लेले. हा तर सगळ्यांचे पैसे दिले आणि सगळ्यांचं घेतलं दहा दहा रुपयाचं. हे पाहू शकता सगळ्यांचं विकलं, फक्त दोन तीन मुलींचं राहिले. पोहे पण संपले आता. ते दाजी पहा पराठा खाऊ राहिले तर. हा तर फ्रेंड आनंद बाजार संपला. तर खूप छान बाजार होता आणि मस्त वाटलं. खरेदी खूप जास्त केली सगळ्यांनी आणि घेतलं मस्त मस्त पैकी पदार्थ पण होते खायचे. तर आम्ही पण खूप छान आणि मस्त असा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा छोटासा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर नक्की करा. टाटा बाय बाय. ए सगळे या इकडं, सगळे या सगळे या सगळे या सगळे या. श्रावणी कुठे गेली? या सगळे इकडं, सगळे या. आपल्या शाळेतले बोलव. हा हा सगळे या सगळे या या सगळे या पोरांनो या ना. हा या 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 या. हा सगळे या या सगळे. मला लाईक करा, मोठ्याने म्हणा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> त्यांना म्हणता येणार पण भारी म्हणले. टाटा बाय बाय करा. बाय बाय सगळे, बाय बाय.